मंडळी, जुगार म्हणलं की हानी आली आणि ह्याची शिकवण खरं तर महाभारतापासून आहे. महाभारतामध्ये कौरव आणि पांडवांचं ते दूत खेळत होते, त्या त्या त्यावेळेस त्याला दूत म्हणत होते, एक प्रकारचा जुगारच. आणि ते जुगार पांडव ते हारले आणि अगदी त्या जुगारावर त्यांनी पत्नीसुद्धा लावली द्रौपदी, आणि त्यांची हार झाल्यानंतर त्या त्यांना विजनवासात जावं लागलं. त्याच्यानंतर त्यांचं मोठं महाभारत घडलं, युद्ध झालं, मोठी हानी झाली. म्हणजेच जुगारापायी काय होऊ शकतं ह्याचं उदाहरण महाभारतामध्ये आहे, ग्रंथामध्ये. अध्यात्मातसुद्धा याचं ज्ञान असतानासुद्धा आज तागायत त्याचं उदाहरण आहे, तरी आज तागायत त्याचं तो जुगार हा सुरूच आहे आणि त्या जुगाराच्या पायात अनेक मोठमोठी कुटुंब उद्ध्वस्त झालेत. आता पहि पूर्वी हे मोबाईल यायच्या अगोदर माणसं पत्ते खेळायचे किंवा ते सोंगट्या वगैरे खेळायचे, त्या प प्रकारचा जुगार असायचा. आणि आत्ता जे ऑनलाईन सुरू झालं आहे म्हणजे रमी सर्कल, आणि खरं तर ही सेलिब्रिटी किंवा मोठी मोठी लोकं हरामखोरपणा करतात आणि ते जाहिरात करतात आणि त्याच्यावर श्रद्धा ठेवून सर्वसामान्य लोकं ते खेळ खेळत आहेत. आणि ते खेळ खेळत असताना सुरुवातीला welcome bonus म्हणून तुम्हाला दिला जातो आणि welcome bonus दिल्यानंतर तुम्ही खेळ खेळायला लागता आणि त्याच्यानंतर तुमचा खिसा कधी खाली झाला हे लक्षातसुद्धा तुमच्या येत नाही. अनेक कुटुंब ह्याच्यावर उद्ध्वस्त झाली आहेत. आणि आता नवीन नवीन पिढी लवकर श्रीमंत व्हायचे असं त्यांना वाटतं आणि त्याच्यामुळं कुठलंही काबाड कष्ट न करता, कष्टाचा पैसा न मिळवता अशा प्रकारे कुठेतरी पैसा मिळाला पाहिजे अशी एक त्यांची धारणा असते आणि अशा मार्गाला ते लागतात. आणि काही सेलिब्रिटी, काही मोठे लोक, काही खेळाडू यांच्यावर नवीन तरुणांचा एक श्रद्धा असते आणि ती ती जाहिरात करतात, रमी सर्कल खेळा, रमी सर्कल खेळा. परंतु जसं तंबाखूच्या पुडीवर लिहिलेलं असतं की बाबा हे खाल्ल्यानंतर कॅन्सर होऊ शकतो, तरीसुद्धा लोक कॅन्स तंबाखू खातात. तसंच हे सुद्धा खेळ हे जाहिरात करणारे सांगतात तुम्हाला की हे कधी तुम्हाला आर्थिक जोखीम येऊ शकते, तुमची हानी होऊ शकते, तरीसुद्धा हे खेळ खेळतात. खरं तर आता अशीच घटना एक dharashiv जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आपण ती सविस्तर पाहणार आहोत. त्याआधी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार गोनरे, पाहताय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, dharashiv जिल्ह्यामध्ये लक्ष्मण जाधव या हा तीस वर्षाचा तरुण आणि त्याची पत्नी तेजस्विनी, खरं तर त्यांचं प्रेमविवाह झाला होता तीन वर्षापूर्वी आणि तीन वर्षापूर्वी त्यांचा प्रेम प्रेमविवाह झाल्यानंतर त्यांना एक दोन वर्षा दोन वर्षाचं चिमुकलं मुलंही त्यांना जन्माला आलं त्यांच्या पोटी. आणि हा एक दोन वर्षाचा मुलगा आणि तेजस्विनी आणि पती लक्ष्मण ही तिघंजण बऱ्यापैकी त्यांचा संसार चालला होता. आणि संसार चांगल्या पैकी चालला असताना खरं तर त्यांचं प्रेमविवाह असल्यामुळं मुलीकडच्या आईवडिलांनी आणि मुलाकडच्या आईवडिलांनी यांच्याकडं लक्ष दिलं नाही, तुमच्या मनानं केलेलं असल्यामुळं काही दिवस त्या दोन्हीही पार्ट्यांनी विरोध केला आणि विरोध केल्यामुळं ते बाजूला राहत होते. बाजूला राहत असताना लक्ष्मण हा टॅ ट्रॅक्टरवर ड्रायव्हिंग करत होता किंवा कधी जे सी बीवर ड्रायव्हिंग करत करत तो विद उदरनिर्वाह करत होता. तसं तर ह्याच्यावरती बरं बऱ्यापैकी चाललं होतं, परंतु त्याला असाच रमी सर्कलचा नाद लागला, जुगाराचा नाद लागला आणि त्यानं जे काही जवळ होती ते पैसे सारे घालवले. थोडीशी जमीन होती तीसुद्धा विकून ते पैसे घालवले आणि एवढं सारं करून काही उसने काही व्याजाने पैसे काढले आणि भरपूर कर्जाचा डोंगर झाला. आणि आता हे कर्ज कसं फिटणार म्हणून राहतं घरसुद्धा विकायचं ठरलं, ती जागा विकायची ठरली होती, परंतु त्याला तरीसुद्धा कर्ज फिटलं नाही. कर्जाचा डोंगर होताच, सावकारांचा तगादा होता, उसनवारी घेतलेल्यांचा तगादा होता आणि त्याचा खेळ तरीही बंद नव्हता. या खेळापायी, रमी सर्कलच्या खेळापायी याचा अगदी याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं, जवळ काहीच राहिलं नाही. आणि मग त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी स्वतःच्या वडिलांना सांगितलं, तेजस्विनी तिच्या वडिलाला सांगितलं, वडिलांनी कुठं थोडासा गॅस वगैरे घरातलं दुकानातलं सामान भरून दिलंही होतं असं ते सांगतायत आत्ता. आज त्या सर्व कुटुंब, दोन्हीही कुटुंबावर रडण्याची वेळ आली, कारण लक्ष्मणचं पूर्ण कुटुंबच आता जिवंत राहिलं नाही. ते घडलं असं की कर्जबाजारी झाल्यामुळं लक्ष्मणला वाटलं की खरं तर प्रेमविवाह केल्यामुळं दोन्ही कुटुंबांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. क अशा बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्या जुगाराच्या पायी जे काही तरुण उद्ध्वस्त झाले किंवा ते आर्थिक अडचणी झाले, त्यावेळेस त्यांच्या पाठीमागं त्यांचं कुटुंब उभं राहिलं, त्याचे आईवडील उभं राहिले पाठीशी, त्याचे भाऊ उभं राहिले, कोणी मामा कोणी चुलता कोणी उभं राहतात. परंतु हे लग्न परस्पर केल्यामुळं त्यांच्या पाठीशी कोणीच उभं राहिलं नाही. थोडासा मनामध्ये राग होता, आता तुमचं तुम्ही मनानेच केलं ते निस्तारा तुमचं तुम्ही बघा असं म्हणत राहिले. आणि शेवटी त्याला वाटलं आता काय करणार, शेवटी बायको तर आपली जे आपलं प्रेमविवाह झालेलं आहे, पत्नीवर आपलं प्रेम आहे, मुलावर प्रेम आहे, जर आपण स्वतःची या कर्जापायी आपण आत्महत्या करावी, आपलं जीवन संपवावं असं त्याच्या मनात विचार आल्यानंतर त्याला वाटलं की मग माझ्या पाठीमागं पत्नीचं काय, माझ्या मुलाचं काय. आणि त्यानं हा विचार केल्यानंतर ज्या एका मोकळ्या जागेमध्ये पत्र्याचं शेड ठोकून ते राहत होते आणि पत्र्याच्या शेडमध्ये राहत असतानाच अचानक सकाळी कोणीतरी शेजाऱ्यांनी बघितलं की बुवा हे या या टायमाला ते दार उघडतात, बाहेर येतात, आज काय ते बाहेर आले नाहीत. मग गावातच त्यांच्या तेजस्विनीच्या वडिलांना बोलून घेतलं, त्यांच्या लक्ष्मणच्या वडिलांना लोकांनी बोलून घेतलं. ते आले, दार ठोठावलं, आत कुठून कसलाच आवाज येईना. आणि मग आवाज न नाही आला, त्याला संशय आला की बाबा काहीतरी आत वेगळा प्रकार आहे. त्यांनी एका साईडनं पत्रा फाडला. पत्रा फाडल्यानंतर त्यांना एक दिसलं की तेजस्विनी झोपलेली आहे. तेजस्विनीच्या वडिलांनी आतमध्ये हात घातला, डोक्याला हात डोकं हाताला लागल्यानंतर हाक मारली तिच्या नावानं, बाळा उठ, बाळा उठ. परंतु तेजस्विनीचा कुठलाही रिस्पॉन्स न मिळाल्यानंतर डोक्याला हात लागला, परंतु डोकं उचल डोकं ताटल्यासारखं वाटलं असं तिचे वडील सांगतात आणि लक्षात आलं की काहीतरी वेगळा प्रकार आहे. आणखी पत्रा थोडासा फाडल्यानंतर आतमध्ये लक्ष्मण उभा राहिलेला दिसला. अंधार असल्यामुळं गळ्याला फास हे दिसलं नाही. तेव्हा त्यांचा गैरसमज झाला की यानं हिला मारलं का काय, तो तिथं उभा राहिला आहे. परंतु जास्त पत्रा फाडल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की लक्ष्मणनं आत्महत्या केली आहे आणि तेजस्विनीसुद्धा मयत मृत झालेली आहे. मग तिच्या लहान मुलाला पाहिलं, मुलगाही लहान मुलगासुद्धा मृत झाला होता. गावकऱ्यांनी, गावच्या पोलीस पाटलांनी, गावातल्या प्रतिष्ठित लोकांनी पोलिसांना बोलवलं. पोलीस आले. तिन्ही शव शवविच्छेदनासाठी, ज्याला पोस्टमार्टम आपण म्हणतो, पोस्टमार्टमसाठी पाठवलं. आणि पोस्टमार्टमचा रिपोर्ट असा आहे की पत्नी आणि मुलाला विष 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 बाधा झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आणि लक्ष्मणनी आत्महत्या केली स्वतः गळफास लावून. आणि मग पोलिसांनी अंदाज काढला की या दोघांना त्यांना विष देऊन मारलं असावं आणि स्वतः गळफास के घेऊन स्वतःची आत्महत्या केली असावी. खरं तर मित्रांनो, हा प्रकार अनेक ठिकाणी घडतोय, महाराष्ट्रात, देशात, जगात. केवळ ह्या जुगाराच्या पायी, रमी सर्कलच्या पायी जो माणसं उद्ध्वस्त होत आहेत, तरुण वाया जात आहेत आणि त्यांचं आयुष्य पूर्ण बर्बाद होत आहे, तरीसुद्धा हा खेळ का चालतो, याच्यावर सरकार का बंधन आणत नाही? आणि बऱ्याच आता ही घटना घडल्यानंतर अनेक जनमानसातून असा सूर येतो आहे की खरं तर ह्या रमी सर्कलवर बर बंदी आणायला पाहिजे सरकारनं आणि लोकांची चर्चा आहे. पाहूया आता आता काय सरकार काय निर्णय घेते आणि ही घटना घडल्यानंतर काय राजकीय लोकं तिथं आली होती, त्यांनी भेटी दिल्यात, ती सरकारपर्यंत ही वार्ता पोहोचवत आहेत का? आणि खरं तर सरकारने याच्यावर थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि असला खेळ बंद केला पाहिजे, तरच तरुणांचं संसार उद्ध्वस्त व्हायचं थांबतील. खरं तर सरकारवर सुद्धा आपण कुठेतरी एखादं टा सरकारला टार्गेट करण्यापेक्षा आपल्या स्वतःला कळलं पाहिजे. तुम्हाला दारू प्या कोणी म्हणत नाही, जुगार खेळा कोणी म्हणत नाही, वाईट गोष्टी करा असं कोणी म्हणत नाही. खरं तर चांगल्या गोष्टी करण्यासाठी माणसाला क्लास लावावं लागतात, ट्रेनिंग घ्यावं लागतं, प्रशिक्षण घ्यावं लागतं. परंतु वाईट गोष्टी करायला ट्रेनिंग लागत नाही, प्रशिक्षण लागत नाही. म्हणूनच ह्या वाईट गोष्टीच बहुतेक आहेत, माणसं वाईट गोष्टीतच बुडलेली आहेत आणि त्यातून बाहेर काढण्यासाठीच क्लास असतात, शिक्षण असतं, ज्ञान असतं. आणि हे सारं घ्यायचं सोडून माणसं अशाच दिशेला वळत आहेत. खरं तर सर्व सरकारवर तुम्ही न लक्ष देता आपण स्वतः काय करावं काय करू नये हे कळलं पाहिजे. आणि आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की अशा जुगाराच्या पायी तरुणांनी नादी लागू नये. पाहत रहा New Maharashtra Express News.